हम्म.
नमस्कार, मी Nita Dev, Barshi Today YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण सांगोला तालुक्यातील नाझरे गावामध्ये आलेलो आहोत. सोमयाग yadnya ची संकल्पना देशपांडे घराण्याने इथे अ, केलेली आहे आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोमयाग yadnya इथे चालू आहे असे परमपूज्य सेलुकर महाराज आपल्यासोबत आहेत. नमस्कार. अ, आज खूप छान नाझरे गावच असं प्रफुल्लित झालेलं आहे. अ, काय सांगाल यागाबद्दल आणि yadnya बद्दल?
हा, माझी खूप दिवसाची इच्छा होती आमच्या गुरुघरी एक अ, सोमयाग व्हावा, पण काही आर्थिक कारणामुळं, काही नियोजनामुळं हे थोडंसं लांबत गेलं आणि तो योग यावर्षी अम, अ, जुळून आला की आमचा agnihotra घेतल्यानंतरचा एक सोमयाग नाझरे गावामध्ये आमच्या गुरूंच्या पायाजवळ होत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हे माझ्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे हे.
हम्म. हम्म. आणि गंगाखेड मधलं साधारण अ,
गंगाखेडला आम्ही एक जवळपास ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव साली गेलो असतो आम्ही, चौऱ्याण्णव पंच्याण्णवला.
हम्म.
अ, तिथं असं आधी काही असं स्थान नव्हतं आम्हाला, घर वगैरे नव्हतं.
हम्म.
आमच्या वडिलाचं पंचकुंडी agnihotra हे फिरस्ती होतं.
हम्म.
पात्राची पेटी, कपड्याची वळकटी डोक्यावर घेऊन बसनं गावोगावी प्रवास करायचे आणि आपलं agnihotra अ, चालू ठेवून सोमयाग करायचे, असं आमच्या वडिलांचं काम होतं.
हम्म. हम्म.
आमच्या आजोबांनीही बैलगाडीतून प्रवास करूनच सोमयाग, चातुर्मास याग केले, शिवलिंगार्चन केलं चार महिने, मातीचे छोटे छोटे गोळे करून त्याचं पूजन, त्याला शिवपूजन किंवा लिंगार्चन म्हणतात त्याला, असं आजोबांनी केलं.
हम्म. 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 हम्म.
वडिलांनीही लिंगार्चन केलं, सोमयाग केले, agnihotra चालवलं आणि शेवटी गंगाखेड गावामध्ये ॲडव्होकेट शरद कुमार देवळे म्हणून वकील आहेत मोठे, त्यांनी एक जागा दिली त्यांच्या प्लॉटिंगमधली.
हम्म. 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 हम्म.
अ, रीतसर आमच्या अ, संस्थेला त्यांनी ती दान दिली.
हम्म.
तिथं आमच्या वडिलांचा महासोमयाग झाला.
हम्म.
अ, तो सोमयाग चौदा महिने चालला, गवामयन सत्र महासोमयाग म्हणून, जो युधिष्ठिराने राज्यावर बसल्यावर केला होता धर्मराजाने.
बर. हम्म.
त्याच्यानंतर मध्ये कुठं उल्लेख नाहीये तो हा पाच हजार वर्षांनी पुन्हा नव्याण्णव आणि दोन हजार असं दोन अ, शतकाला जोडणारा तो सोमयाग झाला.
बर. बर.
त्यानंतर अ, मला वडिलांनी दोन हजार तीन साली तीन जानेवारी तीन फेब्रुवारी दोन हजार तीन या दिवशी पंचकुंडाची agnihotra दीक्षा दिली आणि साधारण जुलै जुलै ऑगस्टमध्ये ते स्वर्गवासी झाले, ब्रह्मलीन झाले.
हम्म. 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 बर.
दोन हजार तीन पासून हे agnihotra आणि वेद विद्यालय मी सांभाळत आहे.
हं.
हे पूर्णपणे भिक्षावृत्तीवर अवलंबून आहे.
हं.
थोड्याफार देणग्या येतात, धनधान्याच्या देणग्या येतात, पुन्हा पैशाच्या देणग्या येतात.
हं.
त्याच्यावर हा आमचा सत्तर ऐंशी लोकांचा प्रपंच चालतो.
बरं.
सत्तर ऐंशी आम्ही सगळे माणसं आणि एक साठ गाई असं दोन्ही आमच्या संस्थेमार्फत चालवलं जातं.
हं.
ते भिक्षावृत्तीनं आज तागायत आम्ही चालत आहोत.
बरं.
मध्यंतरी प्रयत्न केल्यामुळं एक दोन हजार पाच साली उज्जैनचे एक तीन शिक्षकांना पगार सुरू झालेला आहे, तेवढा एक आधार आहे.
बरं. हं.
बाकी सगळ्या गोष्टी ह्या भिक्षेवरच आहेत.
हं. हं.
आमचं हे agnihotra प्रासादिक agnihotra आहे, ते आम्ही तिथं चालवतो गंगाखेडला.
हं.
आमच्या आजोबांना निगडीचे केशवबुवा निगडीकर स्वामी होते, संन्यासी होते.
हं.
त्यांनी आमच्या गावात येऊन सांगितलं, सेलू गावामध्ये, लातूरच्या लातूर तालुक्यात औसा म्हणून गाव आहे, औशाजवळ एक सेलू म्हणून खेडं गाव आहे, एक अडीच हजार तीन हजार लोकवस्तीचं गाव आहे.
हं. हो. हं.
त्या ठिकाणी केशव स्वामी आले, त्यांनी सांगितलं, राहिले एक मला वाटतं पंधरा वीस दिवस महिनाभर काहीतरी राहिले.
हं. हं.
जुना काळ होता. आमच्या आजोबांबरोबर शेतात जायचे घोड्यावर, गावाला जाऊन यायचे, घरी आले की त्यांच्या अध्यात्माच्या गोष्टी व्हायच्या.
हं. हं.
आणि मग एके दिवशी त्यांनी सांगितले की तुम्हाला रंगनाथ स्वामींचा आदेश आहे की पंचकुंडी agnihotra घ्यायचं आहे आणि सोमयाग करायचे आहेत, असा तुम्हाला रंगनाथ स्वामींचा निरोप आहे, ते देण्यासाठी मी आलो.
बरं. हं. हं.
मग हे पंचकुंड agnihotra काय असतं, सोमयाग कशाला म्हणतात, तो कसा करायचा असतो, याची काही कल्पना नव्हती.
हं. हं. हं.
नाशिकला जा, तुम्हाला सगळं काही सांगतील म्हणले, agnihotra काय, सोमयाग काय आहे.
हं.
आणि केशवबुवा निगडीकर निघून गेले.
हं.
आमच्या आजोबा बैलगाडी घेऊन नाशिकला आले.
हं.
तिथं शंभूशास्त्री वारे, पोपटशास्त्री आंबेकर असे खूप मोठे विद्वान होते या क्षेत्रातले.
हं.
त्यांनी आमच्या आजोबांना agnihotra करण्याचं शिकवलं आणि एक महिना दोन महिन्यामध्ये agnihotra दिलं त्यांना.
हं. बरं.
पुन्हा सेलूला आल्यानंतर त्या agnihotra चालू केलं त्यांनी, आपलं agnihotra चालवलं.
हं.
आणि agnihotra करता करता त्यांना ह्या वकील व्यवसाय पुन्हा मुसलमानाची नोकरी करता करता त्यांना ते कंटाळा आला त्या गोष्टीचा.
हं.
गावातल्या लोकांचा शेतसारा गोळा करायचा आणि ते मुसलमानाची भरती करायचा हैदराबादला जाऊन. असं त्यावेळेस ते तिथं कुलकर्णी होते गावचे आमचे आजोबा. ते त्यांना आवडलं नाही कार्य, मग त्यांनी त्याच्यातून स्वेच्छा निवृत्ती घेतली आणि जवळपास एकोणीसशे अडुसष्ट साली आमचे आजोबा जात राहिले.
हं. हं.
आमच्या वडिलांना त्यांनी हे पंचकुंडी agnihotra दिलं, ते ते ब्रह्मलीन झाले आजोबा.
बरं. हं.
आमच्या वडिलांनी हे जवळपास एकोणीसशे अडुसष्ट एकोणसत्तर पासून agnihotra चालू केलं. हे
हं.
त्यांचा कार्यकाल दोन हजार तीन पर्यंत होता वडिलांचा.
बरं.
त्यांनी आपल्या हयातीमध्ये कुठेही राहिले नाहीत. आईला घेऊन, विद्यार्थ्यांना घेऊन गावोगावी प्रवास केला, आपलं agnihotra चालू ठेवलं आणि सोमयाग करणं चालू ठेवलं.
हं. हं.
सोमयागाला चाळीस पन्नास साठ लाख किंवा ऐंशी लाखाच्याही पुढे खर्च येतो.
हं.
हा सगळा पैसा भिक्षा प्रवृत्तीनं दहा रुपये वीस रुपये असा गोळा करून साठवून तो yadnya करायचा असतो.
हं. हं. बरं.
त्याला कोणीही व्यापारी हे दहा लाख घ्या, हे वीस लाख घ्या किंवा आम्ही yadnya करतो वगैरे असं प्रचलित नाही, कारण खूप अवाढव्य खर्च आहे, त्याचं कामही अवाढव्य आहे.
हं.
अशा पद्धतीने त्यांनी आपली सोमयाग पूर्ण केले.
हं.
दोन हजार तीन साली मला agnihotra दिला आणि स्वतः ब्रह्मलीन झाले.
हां.
दोन हजार तीन साली भीती वाटली थोडी, हे कसं मला चालवता येईल काही माहिती नाही, कारण माझं नॅचरोपॅथी झालेलं आहे, बाकी संस्कृत बी ए वगैरे हे कोर्सेस झालेले असल्यामुळं माझं माझं क्षेत्र वेगळं होतं.
हं. हं.
परंतु वडिलांचं नाव घेऊन गुरुचं स्मरण करून अग्निनारायणाची सेवा करून एक दोन तीन वर्षामध्ये थोडंसं आत्मविश्वास वाढला आणि दोन हजार तीन पासून आत्ता दोन हजार चोवीस पर्यंत जवळपास सव्वीस सोमयाग पार पडले.
हं. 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 हां.
वीस वर्षामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सोमयाग झाले.
बरं. हं.
महाराष्ट्रात तर झालेच, महाराष्ट्राच्या बाहेर झाले.
हं.
त्याच्यानंतर गंगोत्री, बद्रीनाथ अशा ठिकाणी जाऊन मी सोमयाग केले.
हं.
पण हे सगळे भिक्षा प्रवृत्तीवर आहेत. हे दहा रुपये, पाचशे रुपये, हजार रुपये, दोन हजार रुपये दक्षिणा घेणे, कोणाचा तुपाचा डबा घेणे, कोणाचे तांदूळ घेणे, अशा पद्धतीनं सगळं साहित्य गोळा करून हे yadnya आतापर्यंत पार पडले.
हं. हं.
हे हे agnihotra व्रत एक वीस बाय वीसची जागा लागते त्याला.
हं. हं.
पाच कुंड असतात, त्या कुंडामध्ये अग्निमंथन करून अग्नी येतात घर्षणाने, मंत्राने नाही, घर्षणाने अग्नी येतात.
बरं. बरं. हं.
ते अग्नी त्या कुंडामध्ये स्थापन करायचे.
हं.
सूर्य अस्ताला होम एक तास, सूर्य उदयाला होम असतात, वैश्वदेव दररोज असतो आणि पंधरा दिवसाला इष्टी नावाचा एक yadnya असतो चार तासाचा, शुद्ध प्रतिपदा आणि वद्य प्रतिपदेला, अमावस्याच्या दुसऱ्या दिवशी, पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी.
हं. हं.
तर हे चार तासाचा इष्टी yadnya, सकाळ संध्याकाळचे होम, वैश्वदेव हे अग्निहोत्राने दररोज करावं लागतं.
बरं.
आणि ह्या कुंडामधल्या अग्नी स्वयंपाकघरात नेऊन त्याच्यावर चूल किंवा गॅस वगैरे जे आहे ते पेटून त्याच्यावर त्या अग्नीवर केलेला स्वयंपाक अग्निहोत्री दंपत्यांनी तो तो जेवायचा असतो.
हं.
हे agnihotra व्रत आहे.
तो जर अग्नी नसेल तर आम्हाला जेवण करता येत नाही.
हम्म, हम्म.
ह्या काही गोष्टी आहेत.
हम्म.
आतापर्यंत अनेक ठिकाणी हरिद्वार, पुष्कर वगैरे अशा ठिकाणी yadnya झाले आणि यावर्षी हा योग या ठिकाणी जुळून आला माझ्या भाग्याने.
हम्म.
सद्गुरूच्या चरणाजवळ यावर्षी सोमयाग होत आहे.
हम्म.
खूप समाधानी आणि आनंदी आहे.
आम्हालाही तो लाभ घेता आलेला आहे. आम्ही पण आनंदी आणि भाग्यवान आहोत.
वा वा छान.
धन्यवाद.